मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण बाजी मारतोय? शेवटच्या क्षणापर्यंत लढत पाहायला मिळाली. गड क्रमांक 47 निकाल 47. तीन नंबरची पावती आहे. आम्ही आमच्या नावावर पाहतो, त्यांना पावती काही देणार नाही. तेवढं 47 नंबर दाखवू नका. 47. आणि गड क्रमांक 47चा दोन निकाल, 3 नंबर तासाला तो निकाल कॅन्सल केला जातो आणि 4 नंबर तासाला गाडीला निकाल दिला जातोय. आणि गावदेवी संस्थान चंद्या लक्षा फॅन क्लब खरे बिबवेवाडी यश त्यांच्याकडे त्या नावावर लावली गाडी.
कडेगावचा नंद्या 22 नंबर गाडात गटपास झाली गाडी. सातेवाडी मैदान, पेडगाव फाटी. 25 नंबर गटात गाडी गटपास झालेली आहे. आता इथं कोणच नाही. या नंदीचं नाव काय आहे माहीत नाही. सातारा भागातलीच गाडी आहे, MH 11. आपण पाहू शकताय, 25मध्ये गटपास झालेली गाडी आहे.
मैदानातला 50 सुटतोय.
40मध्ये गाडी गटपास झाली. इथं पण कोण नाही. आता या नंदीचं नाव माहीत नाही आपल्याला, पण सातेवाडी पेडगाव फाटीव गाडी गटपास झालेली आहे. गट क्रमांक 13मध्ये गाडी गटपास झालेली आहे. सुंदर असा नंदी आहे. या जोडीला हा दुसरा बैल पळायला आहे. आपण पाहू शकताय, दुसरा आहे. 13 नंबर गटात गाडी पडली आहे.
फुल करंट वासूर आहे बघा. गट क्रमांक 4 मध्ये गाडी पडली. काय नाव काय रे? वरदान. वरदान नाव आहे त्याचं. 4 नंबरमध्ये गाडी पडली. कुठलं गाव? तडवळं, कोरेगावचं तडवळ. बरोबर, कोरेगावमध्ये तडवळे गावातलं आहे बघ वरदान.
फक्त 5 मिनिटाचा वेळ दिला जातोय.
गट क्रमांक 27 मध्ये पळायला नंदी आहे. शेठ, नाव काय हो? सर्जा. कुठलं गाव? उंबरमळी. हो, सर्जा 27 मध्ये गाडी पळाली. पायरा कोण आहे?
बुलेट गर्निकेचा.
गर्निकेचा बुलेट. ओके. गट क्रमांक 30 मध्ये गटपास झाला आहे नंदी. पायरा माहीत नाही, तो कोण नाही मालक. गट क्रमांक 42 मध्ये गटपास झाला आहे बघा. ह्याच्यावर पायरा कोण आहे आपण बघूयात. हा नंदी आहे का दुसरा आहे काय माहीत. हा नाही, दुसरा आहे. इथं कोण नाही, पण सातेवाडी पेडगाव मैदानात बघा हा नंदी गटपास झालेला आहे, आपण पाहू शकताय. 28 मध्ये गाडी पळाली. याचा पैरा आहे ब्लॅक टायगर. नाव काय? बगीरा. गाव कुठलं? माळशिरसचा वय. ते पायऱ्याचं नाव काय? माऊली का? होय. हा पाहू शकताय गट क्रमांक 28 मध्ये माऊली, त्याचा पायरा ह्या बगीरा, माळशिरस. 48. नाव काय दादा रे? साहेब्या. गाव कुठलं? सदाशिवनगरचा साहेब्या. आज 48 नंबर गटात सातेवाडी पेडगाव फाटीव गटपास झालेला आहे.
होय, रायबान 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 का रहमान रहमान कुठल्या गावचा होता? होय, रहमान 39. हा, गाव कुठलं? गाव कुठलं होय? पेडगावचाच आहे, तिथलाच पहिला पेडगावचा रहमान बघा. 39 नंबर गटात गटपास झाला आहे. गट क्रमांक 38 मध्ये गाडी पळली. तर सध्या कोण नाही मालक, पण ही गाडी गटपास झालेली आहे, पाहू शकताय. गट क्रमांक 20 मध्ये गाडी पळली, गटपास झालेली गाडी. कोणता नंदी आहे आपण पाहूयात. शेट, नाव काय? बावऱ्या का? बावऱ्या कुठल्या गावचा?
साखरवाडी, सायमान ग्रुप साखरवाडी.
सैमान ग्रुप साखरवाडी होय. सर्जा, सर्जा पलीकडे आहे. बरोबर बरोबर, चालतंय. आपला सर्जा बावऱ्या ग्रुपमधला हा बावऱ्या. पवार शेटचा. गट क्रमांक 44 मध्ये गटपास झालेली गाडी. गट 44 मध्ये पण पाहू शकताय. इथं कोण नाही, त्यामुळं नंदीचं नाव माहीत नाही कोणता नंदी आहे. मिस्त्री.
वडूजचं वादळ 23 नंबर गटात गटपास झालेला आहे. दादा, नाव काय रे याचं? वजीर. कुठला? दिघंची मधला वजीर 25 नंबर गटात गटपास झालेला आहे, पाहू शकताय.
काय काय तिथे नाव ठेवू ना, नाव पावर प्लस ठेवले का काय नाव? पावर आगाय पहिले
पावर सुंदर लिहिलं ते.
42मध्ये गटपास झालेला आहे. सुंदर नाव आहे. जसं दिसतंय तसंच त्या नावातच ते सुंदर आहे, सुंदरता आहे. नाव सुंदर पनवेलचं आहे. 14 नंबर गटात गटपास झाले बा. शेठ, नाव काय हो?
लायगर, लायगर.
कुठलं?
लायगर.
रायगर.
Liger, liger.
Liger. कुठलं गाव? लोणंदचं होय. लोणंदचा लायगर बघा, 50 नंबर गटात गटपास झालाय. गट क्रमांक 7 मध्ये गाडी गटपास झाली. नाव काय माहित नाही. मग दिसताना नंदी कसा दिसतोय बघा. गटपास झालेली गाडी आहे. अंगात रग आहे. त्यांच्या जोडीला हा नंदी पळाला आहे. गट क्रमांक 7 मध्ये पळालेली गाडी, त्यांच्या जोडीला हा नंदी पळाला आहे बघा. हा आता आराम करतोय, उठवाय नको आपल्याला आणि मालक आपल्या भडकाय.
वादळ गट क्रमांक 10 मध्ये गटपास झालेला बघा. त्यांचा बड्डे चालू आहे. गट क्रमांक 46 मध्ये गाडी गटपास झालेली आहे. त्याचं नाव विचारू आपण, कोणतर पिकअपमध्ये बसलेलं आहे. महिमानगडचा विठ्ठल गट क्रमांक 46 मध्ये गटपास झालाय बघा. नंदी कुठला आहे? 8 नंबर गट गटपास झालेली गाडी दिसते. तर कोण नाही, तर तुम्ही तो ओळखा कुठला नंदी आहे हा. गट 12 मध्ये गटपास झाली गाडी. शेट नाव काय हो याचं?
भारत.
भारत का? कुठला? हा, मादळमुठी. कुठं आलं ते?
15 किलोमीटर.
विटापासून 15 किलोमीटरवर मादळमुठीतला भारत 32 नंबर गटात गटपास झालेला आहे. याच्या जोडीला फलटणचा विवेकाचा शेवट सर्जा आहे 32 नंबर गटात. बरोबर ना शेट? गट क्रमांक 24 मध्ये पळायला नंदी आहे. याचं नाव माहीत नाही, तर कोण दिसत नाही बघा. आता आराम करतोय, त्यामुळं त्याला काय उठवाय नको. भुजिंगराव का?
हो.
भुजिंगराव आरवी कुठं आलं शेट?
हे पुसावळीच्या खाली 9 किलोमीटर आहे.
पुसेसावळी कराड साईडला का?
हा, नाही, कोरेगाव तालुक्यात.
कोरेगाव तालुक्यात बघा.
44 नंबर गटात गटपास झाली गाडी. पायरा कोण आहे?
पायरा याला हे पुढचं आहे गाठावलं, ते मला नाव नाही माहिती. गानंद.
घाणंदमधला गाणन, घाणंदचा बब्याच्या गावाचा नंदी आहे यांच्या जोडीला. चालतंय, सेमीसाठी शुभेच्छा बाबा, सेमीसाठी शुभेच्छा म्हणलं.
हां.
त्याचं नाव काय?
नाव कसा का?
कुठला गाणंचा का आंधळीचा? होय, आंधळीचा बब्या. 46 नंबर गटात बघा गटपास झालाय. गट 16मध्ये गटपास झालेला. जीवा का? कुठलं गाव ह्यांचं? चिंचाळे. चिंचाळे, मथुरा फॉर्म चिंचाळे. 16 नंबर गटात गटपास झालाय. पहिला दिवस आहे का पलीकडे पांड्याला तो ना? या जोडीला आपण पाहू शकता, होच आहे भस्मासूर. भस्मासूर बघा, आज गट क्रमांक 16मध्ये गटपास झालेली गाडी. नाव काय हो शेट? पाखऱ्या का? कुठलं गाव? हडपसर. हडपसरचा पाखऱ्या 39 नंबर गटात बघा गटपास झालाय आपला पेडगाव सातेवाडी मैदानात.